आज स्वातंत्र्य दिनाच्या आनंदमय दिवशी मी झेंडारोहण करण्यासाठी आमंत्रित करतो आपल्या गावचे नेते आदरणीय प्रदीपदादा डेरे यांना.
हो सर, काय बोलताय हे? हा मान तर माझा आहे, मी गावचा सरपंच आहे, हा मान मलाच मिळाला पाहिजे.
कसं आहे ना सरपंच, जरी तुम्ही गावचे सरपंच असला तर ह्या गावची कोडी मला सोडवायच्या, त्यामुळे हा मान हा माझाच.
कसं गावचा सरपंच मी आहे, हा मान मलाच मिळाला पाहिजे.
काय ह्यांचं हे बी राजकारण सुरू झालं सगळं.
जाऊ दे दे सोडून.
हो सरपंच, हो नेते, एवढ्या आनंदाच्या दिवशी पण तुमचं राजकारण का हो? एवढा स्वातंत्र्याचा आनंदाचा दिवस आहे, त्यात पण तुम्हाला मानपान पाहिजे. हाच आदर्श घ्यायचा का ह्या पोरांनी? पण मला एक गोष्ट कळत नाही, तुम्हाला मान तरी का द्यायचं हो? साधं राष्ट्रगीत तरी पाठ आहे का तुमचं? अहो त्यांच्या छोट्याशा पण अपेक्षा नसतात आणि तुम्ही मोठ्या मोठ्या मानापानाच्या गोष्टी करताय. जरी पुढारी तुम्ही गावचे कोडी सोडत असाल ना, तरी देशाचं कोडं मात्र सैनिकाला सोडवावं लागतं. आणि हा खरा मान तर त्यांचाच आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे. बरोबर आहे ना गावकरी?
बरोबर बोलताय तुम्ही.
इथून पुढं प्रत्येक वर्षी हा मान फक्त फौजीलाच मिळाला पाहिजे. झालं राजकारण असलं तुमचं तर बसा खाली. फौजी, हा मान तो तुमचाच.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां.